तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे?
तिकडं.
आपण खूप दिवसांनी भट्टीवर आलो होतो पावसामुळं. अय अण्णा, अण्णा हो ते बाय बापन पोरग रोडना पडू राहिलं, जबरदस्त राहिलं ना. फक्त त्याला दहा टायर आहे आणि मागं सहा टायर आहे. वाळू राहिले वाटतं ते काय रे. तर तुम्हाला दाखवतो दोन माणसं आमच्याकडे सध्या खाली उभे.
तर मित्रांनो,
पावसामुळं आम्ही आपल्या विटाच्या ट्रिपा बंद केलेल्या आहे सध्या.
तर मित्र आणि मैत्रिणींनो, बंधू आणि भगुन्यांनो.
आपला काही माल भिजला होता माग तो भट्टीवर, थोडाच भिजला या वर्षी, मागच्या वर्षी जास्त भिजला होता. तरी वाचला का रे तो बारदाना झाकल्यामुळं आहे ना. आता कामा येईन का नाही काय माहित. कोणता कोणता तो चालला इकडचा नाही येणार वाटत. तर बिबट्या तुम्हाला कुठेतरी घेऊन जायची बात करू राहिला सध्या. चलाही म्हणून राहिलं, पण मी भट्टीवर चढलेलो आहे वर. तर चला भेटू आपण थोड्या वेळाने.